तिच्या आपण हाडामासाची माणसं, कुठला कोहिनूर काढलाय? अरे थांब रे बाबा, मी राष्ट्रवादीच आहे, काही याला अक्कल नाही. अशी मग का बोललं की टीव्हीला दाखवतात, दादाने याचा अपमान केला. अरे माझं मला कळते, 35 वर्ष घासून घासून इथं आलोय. तिच्या निमित्तानं इथे RPI आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले आहेत, 21 उमेदवार. घड्याळ यांची खोड आहे, घड्याळ ते मगाशी गमछा टाकत होते घड्याळ. ते काल ते बघतच नाही माझं घड्याळ. मित्रांनो, उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं इथे RPI आणि राष्ट्रवादीचे उमेदवार उभे केलेले आहेत, 21 उमेदवार. घड्याळ यांची खोड आहे, घड्याळ ते मगाशी गमछा टाकत होते घड्याळ. ते काल ते बघतच नाही माझं घड्याळ. मित्रांनो, हे घड्याळ लक्षात ठेवा. मी तुम्हाला मागे संजय मामा आमदार असताना मी मदत केली, परंतु त्याच्यातली काही मदत व्यवस्थित खर्च झाली नाही. आम्ही बारामतीमध्ये पहाटे 6ला उठतो, 6ला, आणि वेगवेगळी कामं चाललेली असतात, ती कामं जाऊन बघतो. आम्ही आळस करत नाही की मी उपमुख्यमंत्री, मी कशाला जायचं 6ला उठून, कोण मला विचारणार आहे 10ला उठलो तरी. पण मला राहत नाही, कारण समाजाचं भलं आपण केलं पाहिजे. आजचा गेलेला दिवस परत येणार नाही, आत्ता गेलेला मिनिट परत येणार नाही, आणि त्याच्यामुळे मिनिट मिनिट महत्वाचा आहे, तास तास महत्वाचा आहे, दिवस दिवस महत्वाचा आहे. आणि त्याच्याकरता आपल्याला सगळ्यांना काम करावं लागतं. म्हणून आम्ही लोकांचे प्रतिनिधी आहे, म्हणून जनता 8-8 वेळेला आम्हाला निवडून देते. 8-8 वेळेला लाखाच्या मतांनी निवडून येणं येरागबाळाचं काम नाहीये, त्याला कष्ट घ्यावे लागतात, लोकांचा विश्वास संपादन करावा लागतो. तशा पद्धतीनं आम्ही सगळेजण मिळून, मामा मी ह्याही वेळेस तुम्हाला विकास कामाच्या करता मदत देईल, त्याबद्दल तुम्ही काळजी करू नका. परंतु कधीतरी ह्या भागातनं जाताना येताना आम्ही दिलेले पैसे त्याच कामाकरता वापरले जात आहेत का हेही आम्ही बघणार आहे, तर त्या ठिकाणी सुधारणा होती. नाहीतर आम्ही वर्ण द्यायचो तिकडं तिसरीकडे झिरपायचे. जनता आमची तशीच, लाडक्या बहिणी माझ्या तशाच, त्याला काय अर्थ आहे, माझे बांधव तसेच. आणि उद्या म्हणायला ज्या आला ते अजित पवार आलो तर लय वर तोंड करून बोलत होता हो, पण कुठं काय काहीच झालं नाही आपल्या. आज कुर्डवाडीचा कचरा मी येताना मी हेलिकॉप्टरने आलो, मला आता रहिमतपूरला जायचंय, मामाला म्हणलं बघ कचरा कसा आहे, कुठेही कचरा टाकतात राव, काय मला काही कळतच नाही. अहो तुमचं शहर तुम्ही सगळ्यांनी मिळून बकाल ठेवू नका ना. मी परवा एक शब्द वापरला तर लगेच मला पार टीव्हीवर नको नको करून टाकलं. माझं शहर चांगलं आहे, बकालपणा इतर शहरातला कमी झाला पाहिजे का नाही? शहरामध्ये गोरगरिबांना ज्यांची हातावरची पोट आहे, दिवसभर काम केल्यानंतर संध्याकाळी चूल पेटती, त्यांनाही हॉकर झोन दिला पाहिजे ना.
टपऱ्या विरहित शहर असावं हे मला मान्य आहे, पण टपऱ्यामध्ये जाणारा माणूस का टपऱ्यामध्ये जातो? तो गरीब असतो, त्याला परवडत नाही, त्याच्याकरता हॉकर झोन करता येतो, वेगवेगळे स्टॉल करता येतात. ते स्टॉल अशा पद्धतीनं बसवायचे की त्याला ट्रॅफिकला अडथळा होता कामा नये. ट्रॅफिक पण सुरक्षित झालं पाहिजे, तिथंही कुठला अपघात घडता कामा नये. तिथं मुलांची मुलींची शाळा असेल तर तिथं स्पीड ब्रेकर टाकला पाहिजे. जिथं श्रद्धेचं ठिकाण असतं, मग ते कुठल्याही जाती धर्माचं असू द्यात, तिथंही लोक ज्या देवदर्शनाच्या करता जातात, पूजा अर्चेच्या करता जातात, नमाज पढायला जातात, जे काही त्यांना करायचं असतं त्या करता जातात, त्यावेळेस तिथेही स्पीड ब्रेकर पाहिजे. कारण एखादा नवीन वाहन असलं तर ते जोरात घेऊन लोक जातात. आपण बघतो सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये. परवा आमच्या गावीत ताई त्यांच्या नातवाला घेऊन फिरायला चालले होते सकाळी. मग आमदार होत्या आमच्या निर्मला गावित, इगतपुरीच्या मला वाटतं आमदार होत्या, परंतु दुर्दैवानी म्हणजे ते आता वयस्कर झाले, त्या नातवाला घेऊन चालले होते, ते गाडी आली त्यांनाच उडवलं. तर आता दवाखान्यात आहे. सांगायचं तात्पर्य, काही काही जण सकाळी चालायला जातात, तुमच्यातल्या पण काही माझ्या लाडक्या बहिणी जात असतील, पुरुष मंडळी जात असतील. चालायला जागा पण पाहिजे ना, का कचऱ्यातनं चालत जाणार आहे? जॉगिंग ट्रॅक पाहिजे, ग्राउंड पाहिजे, उद्यान पाहिजे, त्याच्यामध्ये सोयी पाहिजे, लहान मुलांना खेळण्याच्या करता खेळणी पाहिजे. तुम्ही माझ्या भिगवण रोडला या बारामतीतनं, कसा भिगवण रोडच्या मध्ये लोकांना फिरायला ट्रॅक 5 किलोमीटरचा ट्रॅक आहे. ज्याला 1 किलोमीटर फिरायचं त्यांनी 1 किलोमीटर फिरवा, ज्याला 2 2 3 3 दमला लगेच तिथं बाकडे बसायला, टेकायला नाही केलं नाही तर ती झोपल तिथं, बसण्यापुरतं विश्रांती घेण्यापुरतं, नाहीतर एखादा टाकायचं ना, कोण रे कोण मला उठवत आहे. मित्रांनो, असं नाही, इतक्या समाज असतात, एवढे वेगवेगळे स्वभाव असतात.